आज आपण तूप न घालता मोदकाचे सारण तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक ओला नारळ घेतलेला आहे आणि तो आता बारीक खिसणीने किसून घेणार आहे. सर्व नारळ मी अशाच पद्धतीने खिसून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकून बदामाचे काप, काजूचे काप, तुम्हाला जर नको असेल तर स्किप करू शकता, टाकून एक पाच मिनटं आपण रोस्ट करून घेणार आहोत. आपले हे छान असे रोस्ट झाले की मी त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा तीन वाट्या किस घेतलेला आहे आणि एक पाच मिनटं मी हा ओल्या नारळाचा किस परतून घेणार आहे. तीन वाट्यासाठी मी इथे दीड वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता आपण हा खोबऱ्यामध्ये एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवून मी सतत हलवत राहून हा गूळ वितळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असे आपले सारण तयार होईल. गूळ व्यवस्थित आपल्या खोबऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता मी इथे अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून हे सर्व एक दोन मिनटं सतत हलवून एकजीव करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले मोदकाचे तूप न वापरता तयार केलेले सारण झाले आहे.